वार नाही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे. स्त्री म्हणजे अबला, ती धगधगती अंगार आहे. नमस्कार माझ्या सगळ्या मैत्रिणींना आज आठ मार्च हा महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच आज Mahashivratri ही आहे. तर आज महिलांविषयी थोडं बोलू. आपल्या महिला ह्या इतक्या कर्तृत्वान झालेल्या आहेत तर तुम्ही सगळेच पाहतात, पण प्रथम महिलांना असे स्थान होते का हो? होते का असे स्थान? त्यांना घरात घर, चूल आणि मूल याच्यातच त्यांचं अख्खं आयुष्य, निम्म आयुष्य त्याच्यातच जायचं. आत्ता आत्ताच्या काळामध्ये इतक्या म्हणजे महिलांना इतकं स्थान दि स्थान दिलेलं आहे तर खूप छान वाटतं. प्रत्येक क्षेत्रात महिलांनी भरारी मारली आहे. आज महाशिवरात्र. शिवरात्रीचे आमच्या गावामध्ये एक पुरातन मंदिर आहे. त्या मंदिरात आम्ही गेलो आणि तिथे मस्त दर्शन घेतलं. खूप खूप प्रचंड गर्दी होते, त्यामुळे दर्शनसुद्धा असं म्हणजे इतकं शांततेत घेऊ शकलो नाही. अगदी गडबड गडबड दर्शन होतं, तरी पण दर्शन घेतलं. बघू शकता इतकं छान असं पुरातन हे मंदिर आहे आणि इतकी मोठी लाईन लागलेली होती, पण आतमध्ये काही शूट करून दिलं नाही मंदिराचं. खूप असं पुरातन मंदिर आहे आणि खूप भाविक येथे येतात. येथे आज जत्रा पण भरते, तर बघू शकता जत्रासुद्धा इथे भरलेली आहे. छोटीशी भरते पण दर Mahashivratri ला येथे जत्रा भरते. आणि गर्दी असल्यामुळे आम्ही तिथे काही पोरींना खरेदी केले, बांगड्या, हार वगैरे वगैरे भरपूर होतं, तर घेतलं आणि नंतर मग घरी आलो. घरी आल्यानंतर आपल्या देवघरातली आजची पूजा बघू शकता. आज देवांना खूप छान अशा प्रकारची सजावट केली होती. फुलं काही इतके भेटले नाही आणि खिचडीचा प्रसादही देवघरात ठेवला होता आणि दिवा. तर बरेच माझ्याकडे जे शेजारी आले ते म्हटले की तुझ्या दिव्याला येथे फुलं उमललेत, तर म्हणतात ना, मला नाही कळू शकलं, पण तुम्हाला जर नक्की कुणाला कळलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अशा प्रकारे मी माझी देवपूजा आज केली. म्हणजे इतके छान प्रसन्न वाटतं. त्याच्यानंतर मी शिवलीला अमृतचा अकरावा अध्याय वाचला. शिवलीला अमृतचा अकरावा अध्याय वाचल्यानंतर आरती झाली, परत महाप्रसाद ठेवला आणि आणि इतकं प्रसन्न वातावरणात आमची आजची शिवरात्र समाप्त झाली. तर रात्र बारा वाजेपर्यंत मंदिरात जागरण होतं. तर नक्की तुम्हाला व्हिडिओ टाकता आला तर टाकेल, तर मी गेले तर दाखवेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये दिव्यातल्या त्या फुलांबद्दल नक्की.